सावचे गावांशी पोर आयल्यान ग लालबागला.
गणपती बाप्पांची मूर्ती दिसल्यावरती जल्लोष बघा. छान कोणाची? गणपती बाप्पा. बोल बोल बोल, 22 फूट वाले की जय. हॅलो, आणि कोण आहे? गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल हा.
Uran Karanjekar वरती.
तर आज आलोय आपण Lalbaug, लालबागच्या राजाच्या दर्शनाला. आगरी कोळी बांधव आज खास मान आहे सर्वजणांना Lalbaug चरण स्पर्श दर्शन करण्याचा ना, म्हणूनच सर्व मंडळी आलेत बघा. बोला गणपती बाप्पा. आणि आपल्या करंजा गावचे चेअरमन नमस्कार. हो नमस्कार. आणि पूर्ण कुटुंबासोबत आलेत बघा. काय नाव याचा? दानित. दानित कुठं चाललास? हा, लालबागच्या राजाला आलाय बघा दर्शनासाठी. चालेल चालेल. काय नाव तुमचं?
माझं नाव अमोल रोगे.
हा,
मी श्री मार्तंड प्रसन्न कुलाबा मत्स्योद्योग सोसायटीचा चेअरमन आहे. वेस्ट कोस्ट पर्सेस असोसिएशनचा पण प्रेसिडेंट आहे.
हो, हे तुम्हीच ऑर्गनाईज केलंय काय?
नाही नाही, आपण नाही ऑर्गनाईज, हे मार्शल कोली आणि इतर आपले कोली घटकांनी ऑर्गनाईज केलं आहे. बॅनर वगैरे लागलेले, त्या हिशोबाने मी पण आलो. बोलो अन्याशी आपल्या कोली लोकांना एवढं इझी दर्शन मिळते तर आपण का नाही घ्यावा.
म्हणजे आपलाच राजा आहे ना कोळी लोकांचा, हा, म्हणूनच आज सर्वांना मान आहे बघा. आणि इकडे मंदा कोळी ताई आहेत. नमस्कार. काय घेऊन चाललेत?
आम्ही देवाला 5 नारळाची तळी घेऊन चाललो. दरवर्षी येतो आम्ही आणि मरळ मार्केट वरून येतो.
कुठनं आल्या?
आम्ही मडवरून आलो.
मडवरनं.
हा, ही आमची राजेशी ताई बांजी अध्यक्ष आहे,
हा, किती जणी आहेत सोबत? हा, हो नमस्कार. हो नमस्कार. किती?
मरळ मार्केटचे अध्यक्ष आहे.
मार्केट होतं, त्या मार्केटमध्ये आमच्या महिलांनी गणपतीचा या नवस बोललेला, त्यावेळी तो नवस पूर्ण झाल्यावर आज गणपतीची स्थापना केली आणि आज आम्ही पिढ्यानपिढ्या इथे येत आहोत.
हो बरोबर. हा हा
आज संपूर्ण महाराष्ट्र इथे जमा झालेला आहे.
बरोबर. हो
पूर्ण वसई, उत्तन, कोळीवाडा, टेंभीपाडा, नवी मुंबई, सर्वच महाराष्ट्र एकत्र जमा होऊन आम्ही आता एका मोठ्या थाटामाटाने आम्ही आता वाजत गाजत जाणार आहोत.
भूमिपुत्र ज्याला म्हणतात ते आम्ही सगळे आलेलो.
बरोबर. हा
लालबागच्या राजाची आमच्यावर कृपादृष्टी आहे. जेव्हा आम्ही संकटात असतो तेव्हा लालबागच्या राजाला गणपतीचा सण असो नसो मात्र आम्ही हाक मारतो आणि लालबागचा राजा आमच्यासाठी उभा राहतो. ही आमची, आणि त्यामुळे कोळी लोकांचा पक्का जीवाचा लाडका म्हणजे गणपती बाप्पा आणि Lalbaugcha raja.
बरोबर बरोबर. हो, बोला लालबागच्या राजाचा.
हे आमच्या राजाचा.
मी रितेश नाकवा. सर्वप्रथम सर्व कोळीवाड्यातून माझे बंधू आणि भगिनी आजच्या दिवसासाठी, या सुवर्ण क्षण या दिवसासाठी वेळात वेळ काढून आपल्या लालबागच्या दर्शनासाठी आले एका दादांच्या हाकेवर, त्याबद्दल सर्वांचे मी अभिनंदन करतो. माझा एक मनापासून प्रश्न आहे, बाप्पाकडे पण विनंती आणि साकडं आहे, जर ह्या कोळी महिलांनी काही वर्षापूर्वी नवसाला पावणारा लालबागच्या राजाची स्थापना केली, तर ह्या कमिटीमध्ये कोळी सदस्य का नाही एवढी वर्ष झाली?
बरोबर,
आज एवढी वर्ष झाली. बाप्पाचरणी आणि सर्वांना मी एक विनंती करतो, आमच्या कोळी लोकांचे एक प्रतिनिधित्व या कमिटीमध्ये पाहिजे. ही आमची विनंती कमिटीला पण आहे आणि बाप्पाला पण आहे, कारण वर्षानुवर्ष वंचित असलेला कोळी समाज, त्याला मच्छीचा व्यवसाय करू देत नाही ना समुद्रावर करू देत नाही, त्याला घराचा प्रश्न आहे, त्यांच्या दाखल्याचा प्रश्न आहे आणि नवीन पिढीच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे.
हो हो बरोबर.
तर बाप्पाचरणी हीच विनंती आहे की हे प्रश्न त्यांच्या पोटात घ्यावे आणि विघ्नहर्तांनी सर्व कोळी समाजाचे विघ्नहर करावे.
नवस करून स्थापन केलेला हा गणपती या गरीब परिस्थितीमध्ये आमचा समाज इथे टिकून राहावा, आमचा मच्छी मार्केट टिकून राहावं, आमचा व्यवसाय टिकून राहावा म्हणून हा आमच्या महिला भगिनींनी नवस केला होता आणि हा नवसाला पावणारा गणपती आज आमच्या कोळी महिलांना पावला आणि आमच्या धंद्यामध्ये प्रगती झाली म्हणून या गणपतीची स्थापना आमच्या कोळी महिलांनी केलेली आहे. याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि या ठिकाणी मंडळाचे जे विश्वस्त आहेत त्यांनी सुद्धा आम्हाला निमंत्रित केलेलं आहे. त्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी दरवर्षी आम्ही येत असतो. याही वर्षी येणार आणि जिथपर्यंत समुद्रातील पाणी आहे तिथपर्यंत हा समाज दर्शनाला देवाच्या येणार.
नमस्कार नमस्कार. कुठनं आल्या तुम्ही? काय नाव काय
सीमा पाटील, आकांक्षा कोळी, हर्षद पाटील,
तुमचं नाव? कुठनं आले सर? कुठनं आले?
माहुलगाव.
हा, माहुलगाववरनं आलेत बघा Lalbaug ganpati बाप्पाच्या दर्शनाला. हो, जिथे आपला कॅमेरा जाईल तिथे आपले आगरी कोळी बांधव आज तुम्हाला बघायला मिळणार आहे. बोला लालबागच्या राजाचा. हो, कुठनं आलं? काय नाव तुमचं?
प्रीती कोळी.
हा, माहुलगाववरनं ना? तुझं नाव काय? कुठे आलाय? हा, लालबागच्या दर्शनाला. चालेल.
हे बघा, आता आपले सर्व बँजू तुतारीवाले आलेत. आता हळूहळू सर्व दर्शनाला जातील लालबागच्या राजाचा. हे बघा, बोला गणपती बाप्पा. सर्व कोळी बांधव तुम्हाला एकत्र दिसतात बघा. आज मान आहे सर्व आगरी कोळी बांधवांना लालबागच्या राजाच्या दर्शनाचा. हा बघा, ईशान कोणाची? लालबागच्या राजाची. धमाल मस्ती हौशीने एकदम चाललेत बघा गणपती बाप्पाच्या दर्शनाला. मस्त मस्त. गणपती बाप्पा मोरया. बघा कसा दर्शन असतो तो आपल्या आगरी कोळी लोकांना लालबागच्या इथे. बघा, विजय असो, जय मल्हार, गणपती बाप्पा मोरया, महादेव जय, गणपती बाप्पा मोरया. हे बघा, प्रॉपर कोळी लुक मध्ये दिसते तुम्हाला. हो नमस्कार. कसं वाटतंय आज आपल्याला मान असते?
लय छान वाटते, आलेलं बरं वाटते, आनंद आणि वाटते, पण दर्शन व्हायला पाहिजे आमच्या पुढे.
होईल होईल, नक्की होणार. किती आपली आगरी कोळी मंडळी गेली पुढे, आणखी येत आहेत बघा. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. या या.
गणपती बाप्पा मोरया. विष्णू भाऊ <laughs> या या. गणपती बाप्पा मोरया मोरया मोरया. आणखी इकडे आपले कोली बांधव बघा प्रॉपर लुक मध्ये, कोली टोपी, जॅकेट आणि सुरका. गणपती बाप्पा मोरया. हा, मी मित्राला बघत होतो वर चढून चढून आपला मित्र व्हिडिओ बनवत होता. काय नाव तुझा?
कुणाल नाकवा, शेवा कोलीवाडा.
कुठला तू? हा, शेवा कोलीवाडा, उरणचाच, आपल्या उरण जवळचाच आहे शेवा कोलीवाड्यातला. कसं वाटतंय आज?
भारी वाटते आज. आज आपल्या कोली लोकांना पहिला प्राधान्य भेटते लालबागच्या राजाला. दरवर्षी असाच भेटला पाहिजे आणि दरवर्षी असेच कोली लोक वाजत गाजत यायला पाहिजे, हेच बाप्पाच्या प्रार्थना.
हो, दरवर्षी हो हो, मस्त मस्त. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार. गणपती बाप्पा मोरया. कुठनं आलो? हा, वर्सवा कोलीवाड्यावरनं. म्हणजे कोणत्याही कोलीवाड्याचं नाव घ्या, सर्वजण आलेले आहेत बघा आपल्या गणपती बाप्पाच्या दर्शनाला. गणपती बाप्पा वर्सवा ना? हा, वर्सवा, वर्सवा वरनं बघा. हो, नमस्कार नमस्कार. हो, गणपती बाप्पा मोरया मोरया. वेसाव कोलीवाडा. हा, वेसाव कोलीवाडा आहे बघा. गणपती बाप्पा मोरया. ना मोरया मोरया. गणपती बाप्पा मोरया. आणि इथे काही लोक ठाट करून आलेत बघा गणपती बाप्पांच्या दर्शनाला. मोरया, विजय असो. हो, नमस्कार. काय नाव तुमचं?
माझं जोशना किशोर भंडारी.
हो, थाट करून आलेत ना?
हा, आम्ही घरातली जण, एका घरातली आहेत.
किती जणी आहोत?
चारकोप गावातून कांदवली.
कांदिवलीवरनं बघा थाट करून आलाय. मस्त. आपला जो सण असतो तो आपण थाटामाटात साजरा करत असतो, तेच तुम्हाला बघायला मिळतंय. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया मोरया मोरया. हो, नमस्कार नमस्कार नमस्कार. हो, गणपती बाप्पा मोरया मोरया. हॅलो, गणपती बाप्पा मोरया. बाय नको, येतोय मी संग. <laughs> गणपती बाप्पा मोरया मोरया. एको लालबागच्या राजाची विजय असो, गणपती बाप्पा. तर बघा किती जण आलेत आपल्या प्रत्येक कोलीवाड्यातनं, प्रत्येक गावातनं Lalbaug राजांच्या दर्शनाला. बरोबर त्या प्रवेशद्वारापासून इथपर्यंत लाईन दिसते तुम्हाला. हे बघा, आणखी मंडळी आहेत मागे. हो, काय मित्र नाव तुझं?
माझं नाव रोहित दांडेकर.
रोहित दांडेकर, कुठनं?
खारदांडा कोलीवाड्यांशी आलो.
अरे वा, खार दांड्यावरनं आलोय बघा. छान एकदम जोरदार आवाजामध्ये घोषणा करतोय आपला मित्र.
सदानंदाचा येलकुट येलकुट, ईशान कोणाची? लालबागच्या राजाची. अरे ईशान कोणाची? लालबागच्या राजाची. लालबागच्या राजाचा गणपती बाप्पा.
कसं वाटतंय आज?
एकदम आनंद वाटते, एकदम. देव आईला आमचा देव.
देव आलाय आमचा. हे बघा, कोळ्यांचा देव बघायला मिळतंय आज तुम्हाला. चला आता वाजत नाचत जाऊया बाप्पांच्या दर्शनाला. हो नमस्कार.
वर्सोवावरून आहे.
हो, वर्सोव्यामधनं ना? नमस्कार नमस्कार. काय नाव?
अर्चना कोहली.
अर्चना कोहली. कुठनं आल्या?
मोहागाव.
मोहा. अरे वा, मोहा कोलीवाड्यात ना बघा. हा, कोणत्या पण कोळीवाड्याचं नाव घ्या, तुम्हाला आज मंडळी दिसतील बघा इकडे तुम्हाला सर्व. लालबागच्या राजाच्या दर्शनाला आलेत सर्वजण. हा, आणि आणखी आपले इथं मित्र, काय नाव?
रोहित राऊत.
हा, रोहित राऊत. कुठनं?
कलंबुसरे.
कलंबुसरेवरनं आपला मित्रच आहे बघा. हो, एकटा झालास? ही आमची सगळी गँग आली आहे. पूर्ण गँग आली बघा यांची. मस्त. अख्ख्या उरणवरनं, अख्ख्या उरणवरनं, मुंबईवरनं सर्व इकडनं दिसतात तुम्हाला.
पालखी निघाली राजाची, या हो गणेश नजरात. पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, या हो गणेश नजरात.
N S N S Abhishek
Lalbaugcha राजा माझा बसलाय नटून थाटात.
आणि आपल्यासोबत नितेश ऐरोली दिवा कोलीवाडा ना? हा, कसं वाटतंय मंडपाजवळ येऊन?
मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय ना?
हो.
डेकोरेशन कसं केलंय?
डेकोरेशन मस्त केलंय, जालांसारखं वाटतं.
आणि या सर्व डेकोरेशन मध्ये आपले आगरी कोळी बांधव आणखी भारी ना?
हो.
हा, बोला लालबागच्या राजाचा गणपती बाप्पा.
जय असो.
आणि गणपती बाप्पांची मूर्ती दिसल्यावरती जल्लोष बघा. गणपती बाप्पा मोरया. दक्ष मित्र भेटलाय आणि गणपती बाप्पा बघा. बोला गणपती बाप्पा लालबागच्या राजाचा
मोरया, विजय असो. वेसावचे गावांशी पोर आयल्यान गो लालबागला. वेसावचे गावांशी पोर आयल्यान गो लालबागला.
ईशान कोणाची? गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ईशान कोणाची? 1 2 3 4.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बाप्पा बाप्पा मोजले ना. मोरया. ती ईशान कोणाची? गणपती बाप्पा. अरे, काय दिसतंय बघा गणपती बाप्पा. चला ना, त्याच्या मागे चल.
गणपती बाप्पा. मम्माला भेटला आशीर्वाद. चल छाया की घे, उमिशा घे डोकं टेक. गणपती बाप्पा. अनाया टेक डोका. उमा उमा मोबाईल घे माझा, सांगतोय तो. हा, मस्त मस्त. गणपती बाप्पा मस्त मस्त. विजय गणपती बाप्पा मोरया. कसं झालं दर्शन?
मस्त झालं दर्शन. चंद्रकांत कोळी माझं दर्शन, दिगोडे कोळीवाड्याचा मी आलो. कोळी लोकांचं आज दर्शन होतं तर खूप भारी वाटलं. खूप गेल्या वर्षी पण आलेलो. हेमंत वैती हे माझे मामा आहेत, ते ऑर्गनाईज करतात, ऑर्गनाईज कमिटीमध्ये आहेत. ते मला आधीच सांगतात की भाच्या दर्शन आहे आपलं, तर तयार राहा. मग त्या दृष्टीने परिवारासह आज लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं. खूप भारी वाटलं, खूप भारी वाटलं.
सर्व कोळी बांधवांसोबत, सर्व कोळी बांधवांसोबत दर्शन घटलंय बघा. Lalbaugcha राजा मा.
खूप बरं वाटलं तुम्हाला बघून.
चला, Lalbaug राजाचं दर्शन घेऊन आलोय. आता आपण मुंबईचा राजा, Ganesh galli, गणपती बाप्पा मोरया मोरया. Lalbaug सार्वजनिक उत्सव मंडळ, Ganesh galli, मुंबईचा राजा. आता 22 फुटाच्या बाप्पाचे पण तुम्हाला दर्शन घडवतो. उमा, साऊथ इंडियन मंदिरामध्ये आलीस तू. हे बघा, रामेश्वरम आलोय आतमध्ये आणि बघा, मूर्तिकार के श्री दीनानाथ वेलिंग प्रवेशद्वार.
मुंबईचा राजा, तर मुंबईचा राजा पण बघूया आपण. दर्शन झालं ना Lalbaugcha, तर मुंबईच्या राजाचं पण जाऊया. गणपती बाप्पा मोरया. कुठे आलो आपण? श्री रामनाथ स्वामी मंदिर, रामेश्वरम मंदिरला आलोय बघा. हा, आणि नंदी महाराज बघा. हा, नंदी महाराज आणि रामेश्वर मंदिर. रामायणाची थीम दिसते बघा तुम्हाला इथे पण 3D मध्ये राम, लक्ष्मण, सीता माता, हनुमंत दिसतात तुम्हाला. हा, जय श्री राम, जय श्री हनुमान. आणि इथे नंदी महाराज हे बघा. तर आता रामेश्वरामध्ये कोणतं मंदिर आहे? शंकराची पिंडी आहे ना, त्यांचे पण आता दर्शन घडवतो तुम्हाला. बघा भोलेनाथांची पिंडी आणि मूर्ती पण दिसते तुम्हाला. हा, हर हर महादेव, हर हर जय जय शिवशंकर. एलकोट एलकोट जय मल्हार, सदानंदाचा एलकोट. आणि बघताय तुम्ही मुंबईचा राजा, बोल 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 22 फूट वाले की जय. गणपती बाप्पा मोरया. बघा मोरया,
गणपती बाप्पा मोरया, मोरया, मंगल
गणपती बाप्पा मोरया, मूर्ती मोरया, बोल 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 22 फूट वाले की जय. गणपती बाप्पा मोरया. हा जा जा. मोरया. हॅलो अनया, कोण आहे? हाय, काय नाव तुझं? परिज्ञा. हा, परिज्ञा दिसतंय बघा तुम्हाला. वहिनी नमस्कार. हो, बरे आहेत ना? हो. आली नाही तू बाप्पाच्या दर्शनाला? हा. <laughs> झालं दर्शन? हा, विजेंद्र आपला मित्र आणि त्याचं पूर्ण कुटुंब दिसतंय बघा. गणपती बाप्पा, हा, मुंबईच्या राजाचा विजय असो. हो, धन्यवाद, खूप छान दर्शन झालं आमचं. तू येशील पुढच्या वर्षी आमच्या सोबत? <laughs> चॉकलेट भरपूर खातेस ना? हा, <laughs> हे बघ, हा, भेटली अनया दीदीला. हा, बाय. पुढच्या वर्षी ये आमच्या सोबत दर्शनाला. हा, हे बघ किती चाचू लोक असतात आपल्या सोबत. येशील ना? हा, चल. हॅलो, नमस्कार नमस्कार नमस्कार, thank you.
नाही विसरली नाही, बोलतोय बोलतोय. तुम्ही जबरदस्ती करता म्हणून मला बोलायला लावते. काय नाव काय मॅडम?
माझं सोनाली.
हा सर. हा, कुठनं तुम्ही? विरार. विरारवरनं. धन्यवाद, thank you. चला आलोय आता चिंचपोकळीचा चिंतामणी. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा बघा, चिंचपोकळीचा चिंतामणी दिसतोय तुम्हाला.